Step by step guide with Harshali. आज आपण पाहणार आहोत वज्रासन. सुरुवातीला समोरच्या दिशेने पाय करून बसायचं, मग समोरील पाय मागच्या बाजूने फोल्ड करायचे. आधी डावा पाय मग उजवा पाय सावकाश मागे न्यायचा. पाय मागे नेताना आपल्या टाचांना इजा होणार नाही ना याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित ॲडजस्ट व्हायचं. टाचांवर व्यवस्थित बसायचं. टाचांवर संपूर्ण शरीराचं वजन समांतर पडेल याची काळजी घ्यायची. आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवायचा, एका सरळ रेषेत बसायचं आणि आपली हनुवटी जमिनीशी समांतर आहे ना हे एकदा तपासून पाहायचं. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा. वज्रासनाचे फायदे तुमच्यासोबत शेअर करते, ते एकदा नक्की वाचून घ्या. साधं आणि सोपं वाटत असलं तरी त्याचे खूप फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारते. जेवल्यानंतर आपण पंधरा ते वीस मिनटं या पोझिशनमध्ये बसू शकतो. तुम्हीसुद्धा वज्रासन नक्की ट्राय करा. आसनामधून बाहेर येताना सावकाश बाहेर यायचं, कुठलाही जर्क द्यायचा नाही. आधी एक पाय पुढे घ्यायचा, मग दुसरा पाय पुढे घ्यायचा आणि सावकाश श्वास घ्यायचे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा वज्रासन. आणि हो, हर्षाली जीला फॉलो करायला विसरू नका.